नमस्कार सर्वांना. तर अ, रात्रीची वेळ आहे, लाईट लावून बसलेली आहे. अर्धा तासाच्या म्हणजे झालं, मला अर्धा तास झालं मला आवाज देते, येत आहे लवकर, पण एक तास दीड तास झालं डान्स करायला लागले. गायू इतकी खुश आहे, इतकी खुश आहे ना सोलापूरला येऊन. बापरे, माझ्या आजोळ आहेत सर्व तिला प्रेम करणारेच आहेत सगळ्यांना, कारण लहान आहे आणि माझी मुलं पहिल्यांदा आलेत, कारण इथं खूप आपल्या गावाकडे एकमेकाला प्रेम करणारे खूप आहेत, है नाही? तो का अजून आले? हां हां, आले आले, चल मी आले. हां हां, येते एक मिनटात. तर चला तुम्हाला दाखवते गायूचा डान्स आणि आमच्या मोठ्या बाबाचा डान्स. ठीक आहे. तर अं, एवढं डान्स करायला लागले. गायू गायूनं अन्न पाणी सोडून दिले. गायू कसली झाली आहे बघा. आता किती दिवस झाले येऊन, इतकी म्हणजे जेवणच करेना, जेवण आहे म्हणजे जेवायला नकोच इतकी. मावशी पूजा आहे, तुम्हाला पूजाला पण भेटवते. आपल्या चुलत्याची मुलगी, बहीण आहे माझी, तिला मावशी आहे. तर अ, ती इतकी प्रेम करते, सगळे इथले करते. तर ती अ, पूजा आहे ना, जवळ घेऊन बसलेली असती सारखी, तिला सोडतच नाही. तर मासी के पास इथं थांबणच झाले कुठंच, बाहेरच नुसतं ऊन असो काही असो, जेवायला नको, जेवायला दिलं तरी नको म्हणते. तर एवढी ड्रामे करत आहे गायू, बापरे बाप. त्याच्या मागं पिलू, एक चिकू म्हणून लहान बाळ आहे. आणि आता डान्स करायला लागले दोघं. कोण? आद्विक आहे माझ्या भावाचा मुलगा आद्विक आणि पिल्लू. गायू पिल्लू आजारी आहे तर बसलेली आहे चेअरवर, आम्ही बसवून आले तिला, लई उशीर झालं. तर अ, आमचे बाबा आता डान्स करायला लागलेत गायूला घेऊन, म्हणजे दोघं लहान मुलं आणि आमचे बाबा सर्वात लहान. तर एवढी हसून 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 मी थकलेली होती ना. तर मोबाईल चार्जवर लावलेला, स्टोरेज नव्हतं, स्टोरेज कमी केला आता बसून. आणि दहा वेळा झालं, अर्धा तासाच्या वर चक्कर मारायला लागली, ये ना ताई. सगळ्या काक्या वगैरे, माझी मोठी आई सारखेच पळत असतात माझ्या मागं, ये ना ये ना, सारखंच बोलवत असते. मग इथं मावशी आणि ना आजी पण आहे, आजीची पण थोडीशी तब्येत डाऊन झाली वातावरणामुळे, आणि त्यामुळं ना बसले त्यांच्यावर बोलत. तर दुसरी गोष्ट, आज अ, माझ्या आजी सख्खी माझी मावशी आणि माझ्या आईची आई आणि माझी आई कोणत्या ह्याच गावात लहानाची मोठी झाली, जन्माला आली, मोठी झाली आणि लग्न करून गेली. तर तो गाव तुम्हाला दाखवलेला आहे राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर टाकलेला आहे, आपल्या दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ, तो जाऊन बघा. आणि आता फटाफट तुम्ही माझ्यासोबत चला आणि गायूचा आणि आमच्या बाबाचा डान्स बघा. ठीक आहे, जाऊया चला. सारखं सारखं बोलवायला लागले, चला आता जाऊया. ठीक आहे.
तू किती सुंदर, तुझे डिंपल काय पाहिजे?
वडील डान्स लेकरूच.
टेगी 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 टेगी.
ए बेटा, ए कंबर कंबर ऐसा नहीं तो जो तो जाओ थोड़ा कंबर हला हाँ, मुंबई के रानू. ए बेटा, लो दीदी ऐसा नहीं. काय अरे?
शाटी पेरतस.
काय बेटा?
नाच रे. ही आमची मोठी आई आई आहे. हं.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी.
कंबर ये काढ मत है बेटा.
एक नंबर कंबर
ए नाच ना जो. हा मोड.
शेकी शेकी.
ए बाबा, बाबा के साथ डांस डांस डांस.
सिखाना मेरे को.
सीख. हाँ, इधर मुड़ो.
एक नंबर तुझी कंबर.
चल रे, चल रे.
इधर इधर इधर.
एक नंबर.
ए बाबा को शिका.
ए बेटा, ए ए गुड मॉर्निंग करनी है इधर.
ए किशा,
गुड मॉर्निंग.
हेलो कर. ए हेलो कर ना बाबा को.
हेलो, हाँ, इधर उधर देख.
<laughs> ए किशा.
अरे बेटा.
चे बाबा दोन अडीच तास झाले. मोठे बाबा डान्स करून करून थकले. ठीक आहे, कामावरनं रा रानातनं आलेत ना आणि लय उशीर झालं. मी तिकडं बसली होती मावशी नानीकडे, त्यामुळे बाबांनी खूप डान्स केला आहे. तर डान्स कसा वाटला हे नक्की सांगा. गाईचा एन्जॉय कसा वाटतोय सोलापूरमधला. धन्यवाद.